नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, हळूहळू करत शरद पवार हे भाजपच्या सोबत जाणार याची चर्चा जोर धरू लागलेली आहे आणि त्यात पुन्हा शरद पवारांची एक अपुरी इच्छा की आपल्या मुलीला राजकारणामध्ये आपण प्रस्थापित करू शकलो नाही, ही त्यांची खंत आहे. त्याची दखल घेऊन नरेंद्र मोदींनी त्यांच्या कन्येला सुप्रियाताईंना आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या एका शिष्टमंडळाचं नेतेपद दिलं. त्यामुळे शरद पवार अधिक हळवे झाले असतील तर नवल नाही. आणि त्यामुळेच मग सुप्रियाताई या सुद्धा भाजपच्या जवळ जायला लागल्या, नरेंद्र मोदींच्या जवळ जायला लागल्या, ऑपरेशन सिंदूरचं समर्थन करायला लागल्या. तर संजय राऊत यांच्या पोटात गोळा येणं स्वाभाविक आहे आणि तो का गोळा आला हे मी वेगळ्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. पण त्यानिमित्तानं बोलताना काय बोलावं काय बोलू नये याचं भान संजय राऊतना अजिबात नसतं. त्याची साक्ष त्यांनी दिली, त्याची साक्ष त्यांनी दिली की कितीही सत्तेची तहान सुप्रियाताईंनी लागली असेल आणि शरद पवारांना लागली असेल, सत्तेच्या उभेत जाण्यासाठी ते अगदी आसुसलेले असतील, तरी कितीही तहान लागली तरी कोणी गटाराचं पाणी पित नाही. हे जे काय संजय राऊत बोलले ते उद्धव ठाकरेंना किती आवडलं मला माहित नाही, आदित्य ठाकरेंना किती आवडलं माहित नाही, आणि त्यांच्याशी एकनिष्ठ असलेल्या अजूनही उबाठा शिवसेनेत असलेल्या किती कट्टर शिवसैनिकांना हे पटलं आणि आवडलं हे मला माहित नाही. पण संजय राऊत जेव्हा असं बोलतात तेव्हा ते म्हणतात की 25 वर्ष त्यांच्या सकट जी अखंड शिवसेना होती ती गटाराचं पाणी पित होती, कारण ते भाजपबरोबर होते. आणि कदाचित त्यामुळे असेल की सारखं सारखं 25 वर्ष गटाराचं पाणी कोणी प्याला तर तो कुजून सडून जाईल, हे उघड आहे. आणि त्याचा पुरावा खुद्द उद्धव ठाकरेंनी दिलेला आहे. 25 वर्ष शिवसेना युतीमध्ये सडली असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले तेव्हा त्यांच्या मनात पण तेच असेल कदाचित की आपण कुठल्या गटाराचं पाणी पितोय. फक्त ते कळण्यासाठी त्यांनी एकदा कधीतरी पितानाचं पाणी संजय राऊत यांच्याकडे दिलं असेल आणि जरा या पाण्याचं अनालिसिस करून घ्या, केमिकल टेस्टिंग करून घ्या, आणि त्या टेस्टमध्ये सापडलं असेल की हे पाणी गटाराचं आहे.
माणसाने काय बोलावं काय नाही याचं कधी भान असावं लागतं. सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही वावरता तेव्हा आपण काय बोलावं आणि काय नाही, म्हणजे तोंड उघडलं की गटारच व्हायला लागलं पाहिजे इतकं होण्याची गरज नसते. अगदी तुम्ही निवडणुकीनंतर एक तासात दगाबाजी केल्यानंतर सुद्धा भाजपचा कुठलाही नेता शिवसेनेच्या कुठल्याही व्यक्तीबद्दल अशा भाषेत बोललेला नाही, अशा भाषेत बोललेला नाही. आणि जे आपण बोलतो ते उलट येऊन आपल्यावरच येईल याचं सुद्धा भान ठेवायचं नाही का? सुप्रियाताईंच्या बाबतीत प्रतिक्रिया देताना जेव्हा संजय राऊत असं म्हणतात तेव्हा सुप्रियाताई पण उलटून बोलू शकतात, तुम्ही 25 वर्ष गटाराचं पाणी पित होता ना, तुम्हाला बाष्पीभवन करून शुद्धीकरण करून आम्ही सेक्युलर केले असं सुप्रियाताई म्हणू शकतात की अख्खी शिवसेना गटारात लोळत पडली होती हो. एक दिवस कधीतरी पवार साहेबांना वाटलं की या गटारात वळवळणाऱ्यांना बाहेर काढावं, म्हणून माझ्या पित्याने हे सगळे किडे वळवळणारे आहेत ते बाहेर काढले, त्यांना धुवून पुसून काढले, साबण लावला, शॅम्पू लावला आणि मग सत्तेत आणून बसवले, असं सुप्रियाताई पण म्हणू शकतात, रोहित पवार पण म्हणू शकतात किंवा शरद पवारांचे प्रवक्ते सुद्धा म्हणू शकतात. त्यामुळे आपण जे बोलतोय, अरे तुम्ही तर भाजपपासून 4-5 वर्षांसाठी दूर झालाय आणि अजूनही शरद पवारांचा गट राष्ट्रवादी अजून तरी भाजपसोबत गेलेले नाहीत व 25 वर्ष तुम्ही काय करत होता? याचं कारण मित्रांनो असं आहे की जे कोणी वक्ते प्रवक्ते वगैरे होतात त्यांना जग माहिती नसतं. गदी माडगुळकरांचं ते कवितेतल्या जगाच्या पाठीवर मधलं आठवतं गाणं, उंबरातले किडे मकोडे उंबरी करीती लीला जग हे बंदीशाला. आपल्या समजुतीच्या बंदीशालेतून ज्यांना बाहेर पडायचं नसतं असे गटारातले किडे वळवळणारे असतात. त्यापेक्षा वेगळी अवस्था आहे का मित्रांनो? जे कोणी उद्धव ठाकरेंसोबत राहिलेत त्या प्रत्येकाने याचा विचार करावा, रोज आंघोळ करताना विचार करावा की अरे 25 वर्षाच्या गटारात आपण लोळलोय. आपला प्रवक्ता सांगतोय की आपण 25 वर्ष गटारात लोळत होतो.
कधीतरी याचं भान ठेवा. आणि गटाराचा संदर्भ आला म्हणून सांगतो, अगदी शिवसेनेच्या आरंभीचा काळ जो होता त्या काळामध्ये मार्मिक आणि मराठा आचार्य अत्रेंचा यांच्यात अगदी सतत संघर्ष चालायचा. मराठामध्ये जवळजवळ रोजच्या रोज शिवसेनेवर हल्ला करणारे अग्रलेख लिहिले जायचे आणि रविवारची जत्रा म्हणून जी व्यंगचित्र बाळासाहेब काढायचे त्यामध्ये मराठात जे आठवडाभर आलंय त्याचा एक फटक्यात समाचार रविवारच्या जत्रेमध्ये घेतला जायचा. आणि त्यामध्ये अत्र्यांना उत्तर देताना वरळीचं डुक्कर असा उल्लेख केलेला आहे बाळासाहेबांनी. अगदी चित्र काढलेलं होतं, चेहरा अत्र्यांचा, बाकीचं डुक्कर, आणि त्याच्याही कुठेतरी ढुंगणाच्या बाजूला एक मलमपट्टी लावलेली. आणि वरळीचं डुक्कर असं का म्हणायचे? त्या काळामध्ये सगळ्यात मोठा ड्रेनेज चॅनेल जो होता मुंबईतला तो वरळीला जाऊन त्या लोटसच्या अलीकडे आता कुठचा तरी मॉल आहे तिथे मोठा, तिथून तो समुद्राला मिळायचा. मार्कंडेश्वर मंदिराच्या अलीकडे वरळी सीफेसला जायला रस्ता आहे तिकडे, त्यामुळे त्याला वरळीचं गटार म्हणायचे. आणि म्हणून वरळीचं डुक्कर म्हणजे वरळीच्या गटारात लोळणारं डुक्कर असं बाळासाहेबांना म्हणायचं होतं. आज त्यांचे वारस स्वतः जाहीर करतात, आम्ही 25 वर्ष गटारात लोळत होतो आणि आता इतरांना त्यातलं पाणी पिऊ नका. कधी शुद्ध झालात तुम्ही? 25 वर्ष गटारात लोळत होता तेव्हा तुम्हाला कल्पनाही नव्हती. कुठच्या थराला घाणेरडं राजकारण झालेलं आहे. आणि पत्रकारिता पण त्यात, म्हणजे जे काय हे गटार वाहतं त्याच्यामध्ये दिवसभर मनसोक्त डुंबणारी एक पत्रकारिता तयार झालेली आहे. संजय राऊत म्हणाले, संजय राऊत म्हणाले. अरे ते जाहीरपणे देवेंद्र सारखा माणूस सांगतो की माझ्या समोर कोणाचं नाव घेताय तुम्ही, कोणाच्या बोलण्यावर मी प्रतिक्रिया देऊ? एवढं झाल्यानंतर सुद्धा गेली 5 वर्ष काही डुकरं अखंड त्या गटारात लोळताय आणि परत म्हणतात आम्ही पत्रकारिता करतो. असो विषय, सुप्रियाताई भाजपसोबत जाणार का? सुप्रियाताईंनी याचं उत्तर दिलंय का मला माहित नाही, माझ्या तरी बघण्यात नाहीये. पण ज्या प्रकारे ही वावटळ शरद पवारांनी झटकून टाकलेली आहे. त्यानुसार सुप्रियाताईंना याला उत्तर देण्याची गरज सुद्धा वाटलेली नाही. हळूहळू करत शरद पवार आणि सुप्रियाताई सुद्धा राऊत काय बोलतात याच्याकडे बघायचे बंद झालेले आहेत, कानात बोळे घालून बसलेले आहेत. कारण त्यांना माहिती आहे की आपण गटारात लोळलेल्यांबरोबर 2.5-3 वर्ष 5 वर्ष काढली, आपल्या अंगाला कुठे घाण लागली आहे का? कुंभमेळ्यात गेलो नाही तर कुंभमेळ्यात जे गेले होते आणि कुंभमेळ्याचं ज्यांनी आयोजन केलं त्यांच्याबरोबर राहिलो तर आपल्या अंगाला लागलेली गटाराची घाण तरी धुतली जाईल, म्हणून कदाचित सुप्रियाताईंना त्या डेलिगेशनमध्ये जावंसं वाटलं असेल. पण एक प्रश्न मला गमतीशीर वाटला जो डोक्यात आला की सत्तेची तहान लागलेलं कोणी गटाराचं पाणी पित नाही, मग काय मिठी नदीचं पाणी पितं का? कारण संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांचे लाडके जे असतात ते मुंबईच्या मिठी नदीत जातात आणि मिठी नदी म्हणजे किती शुद्ध आणि पवित्र आहे हे मी सांगण्याची गरज नाही. सचिन वाझेपासून दिनू मोरियापर्यंत सगळी मंडळी जी मातोश्रीची जवळची मानली जातात ती नेमकी मिठी नदीतच का जाऊन पोहोचतात? आठवतं ना तुम्हाला? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जेव्हा सचिन वाझे प्रकरण झालं त्या सचिन वाझेला अटक केल्यानंतर त्यांनी मोडून तोडून टाकलेला लॅपटॉप वगैरे मोबाईल ते पुरावे नष्ट करायसाठी ते निर्माल्य कुठे टाकलं होतं? मिठी नदीतच टाकलं होतं. मिठी नदी बांद्रा कॉम्प्लेक्स किंवा माहीमच्या खाडीला जिथे मिठी नदी येऊन मिळते तिथेच सचिन वाझेने टाकलेले मोबाईल किंवा काय लॅपटॉप वगैरे त्याच्या हार्ड डिस्क या मिळाल्या होत्या. आणि सचिन वाझे हे किती उद्धव ठाकरेंचे लाडके होते ते मी नव्याने सांगण्याची गरज नाहीये. अगदी मुख्यमंत्री असताना काय बोलले होते उद्धव ठाकरे? एखाद्याला आधी फाशी द्यायची आणि नंतर चौकशी करायची का? कशाला त्या सचिन वाझेला एकदम ओसामा बिन लादेन असल्यासारखं रंगवता, हे कोण वाक्य बोलला होता? आणि तो सचिन वाझे हे सगळे जे काय करत होता ते कोणाच्या आशीर्वादाने करत होता? त्याला 16 वर्ष सस्पेंड केल्यानंतर परत सत्तेत कोणी आणला, कधी आणला, त्याचाही नेमका मिठी नदीशी संबंध, पुरावे कुठे बुडवायचे, विसर्जित कुठे करायचे? मिठी नदीत. आणि दुसरे दिनू मोरिया, आत्ता जे काही मिठी नदीच्या सफाईसाठी करोडो रुपयाची कॉन्ट्रॅक्ट निघाली आणि काम कसं झालं नाही वगैरे, त्यातले फ्रॉड घोटाळे समोर येत आहेत. त्याच्यात नाव कोणाचं आहे? दिनू मोरिया. आदित्य ठाकरेंचे गट्टी असलेले जीवलग, बरोबर आहे ना? आणि मिठी नदी किती पवित्र आहे मी वेगळं सांगायला नको, वेगळं सांगायला नको ना. त्यामुळे कदाचित संजय राऊतना सांगायचं असेल की कितीही तहान लागली म्हणून कोणी गटाराचं पाणी पित नाही, तो त्यापेक्षाही भ्रष्ट आणि विषारी आणि गलिच्छ असलेल्या मिठी नदीचं पाणी पितो असं त्यांना म्हणायचं असेल. त्यांचं वाक्य कदाचित अर्ध त्यांनी तोडलं असेल, पुढचं वाक्य बोललं तर जणू कुठचं पाणी प्यायचं असे पत्रकार विचारत नाहीत. विचारलं असतं तर संजय राऊतांनी सांगितलं असतं कुठलं म्हणजे काय, मिठी नदीचं पाणी प्यायचं. मिठी नदी इतकं पवित्र पाणी जगाच्या पाठीवर कुठेही नाही. उद्धव ठाकरे अजून मुख्यमंत्री असते तर पर्यावरण मंत्री असलेल्या आदित्य ठाकरेंनी कदाचित आगामी कुंभमेळा हा मिठी नदीचाच केला असता. इतकं स्वच्छ आणि शुद्ध केलेलं आहे. लोक भरभरून पाणी घेऊन जातात आणि गंगा पूजनाऐवजी मिठी नदीच्या पाण्याचं पूजन करतात. काय चाललंय मित्रांनो, काय चाललंय? हा, पण इच्छा नसताना बोलावं लागतं, इच्छा नसताना बोलावं लागतं. मी सुप्रियाताईंचा समर्थक नाहीये, मी सुप्रियाताईंची पण सडकून टीका करत असतो, पण सुप्रियाताईंचं मी यावेळेला अभिनंदन करीन की त्यांना कुठे दुर्लक्ष करावं हे हळूहळू समजायला लागले. मला वाटतं अगदी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस फुटली वगैरे नव्हती तेव्हा एकदा अजितदादांनी राष्ट्रवादीच्या वतीने संजय राऊत यांचे कान उपटले होते. तुम्ही तुमच्या पक्षात आहात तेव्हा तुमच्या पक्षाविषयी बोला, महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांविषयी बोलायची तुम्हाला गरज नाही, असे जाहीररित्या कान उपटले होते. पण अर्थात कान उपटून वगैरे काय, कोडग्या कोडग्या लाज नाही, कालचं बोलणं आज नाही.
ऑपरेशन सिंदूर फेल कसं आहे सांगायचं आणि मग सैनिकांचं यश आहे म्हणून सांगायचं, काहीही बोलायचं. अर्थात गटारामध्ये काहीही टाकलं जातं आणि ते स्वाहा होतं, त्यामुळे हे चालू आहे. मला दया त्या पत्रकारांची येते, पोटाची खळगी भरण्यासाठी मालकाने कुठच्याही गटार उपसायला पाठवलं तरी जे रोज सकाळी गटार उपसायला जातात त्यांचं कौतुक वाटतं. आपण जे ऐकतोय बोलतोय त्याच्यात काय सेन्स आहे की नाही ते ऐकायचं, रिपोर्ट करायचं, त्याच्यावर डिबेट करायची, असं जे करणारे आहेत त्यांना पत्रकारितेमध्ये भवितव्य आहे की नाही याचाही विचार करा. कारण ही सुरुवात असेल तर शेवटी तुम्हीही कधीतरी गटारातच जाणार आहात. हे सगळं करायला एक असते गटारी ठेवलेली आहे, पण वर्षाचे 365 दिवस गटारी अमावस्या साजरी करणारे जे असतात त्यामध्ये आता Marathi पत्रकारितेचा सहभाग झालेला आहे. बाकी दुनियेचे लोक फक्त एक दिवस गटारी साजरी करतात, पण Marathi पत्रकारितेमध्ये बारमाही गटारी चालू असते. आणि परत म्हणायचं गटाराचं पाणी पित नाही. गंमत आहे की नाही मित्र? गटाराने गटाराचं पाणी प्यायचं नाही म्हणायचं, यासारखा विनोद असतो का सांगा मला? पण काय बोलायचं काय? पण काय ती मिठी नदी आणि गटार याची सांगड कशी घालता येईल ते तुम्हाला सांगायचं होतं म्हणून व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.